वसई विरार शहरात मागील काही वर्षात इमारत टॉवर संस्कृती मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. हळूहळू आता हरित पट्ट्यातही बांधकाम प्रकल्प उभारण्यास सुरुवात होऊ लागले. त्यामुळे येथील हरित पट्टा धोक्यात येण्याची भीती व्यक्त केली जाते आणि याच्याच निषेधार्थ रविवारी वसईच्या मुळगाव येथे चौक सभा घेत या टॉवर संस्कृतीला कडाडून विरोध करण्यात आला. वसई विरार शहराचे नागरीकरण झपाट्याने वाढू लागले आहे. शहरात विविध ठिकाणी मोठमोठे बांधकाम प्रकल्पही उभे राहत आहेत. हळूहळू हे प्रकल्प वसई विरार शहराच्या हरित पट्ट्याकडे सुद्धा वळू लागले आहेत. त्यामुळे येथील हरित पट्टा धोक्यात सापडू लागलाय. गेल्या अनेक वर्षांपासून गावात नागरिक राहत आहेत, त्यांना प्रशासनाने योग्य त्या सुविधा पुरविल्या नाहीत. असे असताना आता सर्रासपणे विकासकांना बांधकाम परवानग्या देऊन कॉन्क्रीटची जंगले उभे केली जात आहेत. या कॉन्क्रीटच्या जंगलामुळे वसई पश्चिमेच्या भागातील हरित पट्टा नष्ट होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आणि याच्याच निषेधार्थ वसई पश्चिमेच्या मुळगाव येथे रविवारी निर्धार चौक सभा पार पडली. यात मोठ्या संख्येने वसईकर नागरिक सहभागी झाले होते. गावात अजूनही पिण्याचे शुद्ध पाणी, गटारांची व्यवस्था, चालायला दोन्ही बाजूला फुटपाथ, सांडपाणी प्रकल्प यासह इतर प्राथमिक सोयीसुविधा नाहीत. अशा स्थितीत येथील नागरिकांना राहावे लागत असताना असे प्रकल्प आणले जात आहेत. जोपर्यंत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत गावात इमारती उभारण्यात परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. जर अशा प्रकारे परवानग्या दिल्या गेल्यास त्याला संपूर्ण गावकरी एकत्र येऊन त्याला विरोध केला जाईल असा इशाराही या सभेच्या दरम्यान नागरिकांनी दिलाय. The police news bureau, Vasai.